अर्पिता, आरव कुठे ग?
काय माहिती कुठे गेलाय. एवढा वेळ इथंच सायकल खेळत होता.
कुठे गेला पाय बरं. त्यांनी माझ्या पॅन्टतून शंभर रुपये घेतले काय?
तुझ्या पॅन्टीतून शंभर रुपये काढले त्यांनी.
हा ना, गावामध्ये गेलो मी बत्ता घ्यायला. बत्ता घेतला ना, खिशामध्ये पाहत होतं, पैसेच नाही.
मग हो?
मग त्या आरवनीच काढले असेल, त्याचंच कांडे. पाय बरं त्याला कुठं कुठं असेल तर पाय बरं. त्याला आहे ना आता लय जोडून काढेल मी. पाय बरं कुठं दिसतो का? ते सायकल तर इथंच आहे.
हा ना, त्याची सायकल इथं.
कुठे गेला मधू?
काय माहिती कुठे गेला, गल्लीत दिसून नाही राहिला. सायकल येत आहे, चप्पल येत आहे.
त्याचे मित्र नव्हते ना आले इथं?
नाही, त्याचे मित्र नाही आले.
पाय बरं कुठं दिसतो का?
झाडं का चालू राहिलं? तो झाडावर चढलाय पप्पा.
ती का रे? हाय खाली वरती काय करू राहिला?
काय काय
खाली खाली लवकर. वरती का गेला
काय झालं सांगा ना.
तू? खाली ये पाहिला. वरती कशाला गेला तू?
पतंग अटकली याच्यामुळं.
खाली ये लवकर, ये लवकर. पाहिलं ना कुठे कसा कांड करीत आहे?
कसं चढ हा ना, कसं चढलाय तू?
माकडावानी चाडलं का चाडलंय?
पडला बिडला तर रे. कस काय चढला तू?
लवकर ये खाली.
अरे बाबू, मला येता येत नाही.
येता येत नाही, वरती कसं का चढला मग? लवकर ये खाली.
अटकला ना आता तू. असंच पाहिजे.
हा कसा गेला वर पाहिलं ना? ये खाली लवकर.
ही काठी इथं कावर अटकवली तू?
पतंग काढायसाठी.
बाबा, पतंग काढायसाठी हा काय करीन आणि काय नाही.
अरे आरू, शंभर रुपये दे.
कोणचे शंभर रुपये?
माझ्या नाईट पॅन्टीत होते ते.
मी नाही घेतले.
मग कोणी घेतले?
मी घेतले आणि मम्मीकडे दिले.
मम्मी का दिले का?
हम्म.
खरं सांगतो का?
आई शपथ, खरंच.
मग पतंग आणायला पैसे कुठून आले तुझ्याकडं?
या त्या पोराच्या आत केली इकडं.
काय खोटं बोलत आरव. मगाशी तू नवी पतंग आणली होती आणि माझ्यासमोर त्याला मंगळसूत्र बांधत होता तू.
कधी?
मगाशी.
हा, मग ती मम्मीला म्हटलं होतं फक्त पाच रुपयाचे पतंग घेऊन येतो, बाकीचे सगळे पैसे मम्मीकडे दिले.
म्हणजे शंभर रुपये तू घेतले होते ना? पाचशे पतंग आणले आणि बाकीचे मम्मी का दिले ना?
हम्म.
आम्ही दुकानामध्ये गेलो बत्ता घ्यायला. हां, बत्ता घेतला आणि त्या दुकानदाराला पैसेच नव्हते द्यायला. हां, मग म्हटलं हा या आरवचंच काम असेल.
<laughs>
हा, परत असे उद्योग करायचे नाही, मला विचारल्याशिवाय पैसे काढायचे नाही. हा हां
पप्पा, तुमचेच काय, माझे सुद्धा पैसे गायब करेल त्यांनी गल्ल्यातले.
हा का? खरे आरव, चोरायची सवय लागली काय तुला?
नाही.
असे उद्योग करायचे नाही अरे काय? परत म्हणजे सांगितलं नाही. वा जा, मम्मी कोण पैसे आण ते मला दे, मला बत्ता आणायला जायचं गावात.
ओके.
काय कुठे?